shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीमध्ये आपण केलेली सेवा उपासना कुलदेवीने स्वीकारलेली आहे की नाही याचे काही शुभ संकेत आपल्याला मिळतात. तर हे शुभ संकेत कोणते, हे संकेत जर आपल्याला मिळाले तर आपल्याला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.
तर बघा, नवरात्रीच्या नऊही दिवस आपण आपल्या कुलदेवीची जशी जमेल तशी सेवा उपासना करायची असते. पण आपण केलेली ही सेवा देवीपर्यंत नक्की पोहोचते का हे कसं जाणून घ्यायचं, तर याविषयीचे काही नियम आहेत. त्या नियमांचं पालन केलं तर तुमची सेवा जी आहे निश्चितपणे देवीपर्यंत पोहोचते. तर बघा, नवरात्रीतील कुलदेवीची सेवा असेल किंवा कोणत्याही देवी देवतांची सेवा उपासना असेल ती मनोभावे श्रद्धेने व्हायला हवी. एकीकडे देवीची सेवा करायची आणि डोक्यामध्ये विचारचक्र सुरू ठेवायचं, यामुळे सुद्धा केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही आणि कुलदेवीपर्यंत आपण केलेली सेवा पोहोचत नाही, काही संकेत आपल्याला मिळत नाही, म्हणूनच आपली सेवा ही निष्फळ ठरते. डोक्यामध्ये सुरू असलेले विचारचक्र हे कोणतेही असू शकतात, जसं की घरातील कामाविषयीचे विचार असतील किंवा तुमच्या मुलांविषयीचे विचार असतील किंवा तुम्ही तुमच्या पतीच्या प्रगतीविषयी विचार करत असाल किंवा दुसऱ्यांविषयी द्वेष भावना, हीन भावना, कोणाचा मत्सर वगैरे असे विचार तुमच्या डोक्यामध्ये असतील आणि तुम्ही पूजेला किंवा कोणतीही सेवा उपासनेला बसलेला आहात, त्यावेळेस तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणारच नाही. कारण कुठलीही सेवा उपासना करत असताना तुमचा भाव महत्त्वाचा आहे आणि तुमच्या शुद्ध अंतःकरणाने केलेली सेवा महत्त्वाची आहे. मग भलेही तुम्हाला उच्च कोटीची सेवा दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नसेल, पण तुम्ही अगदी मनोभावे सकाळ संध्याकाळ कुलदेवीची आरती जरी केली तरी त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळतं आणि त्या सेवेचे अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिसू लागतात. यासोबतच नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण देवीची सेवा उपासना करत असताना घरातील इतर सदस्यांवरती राग राग चिडचिड करून जर ती सेवा केली तरी देखील ती सेवा कुलदेवीपर्यंत पोहोचत नाही. एखाद्या व्यक्तीबद्दल मनामध्ये द्वेष, हीन भावना किंवा नकारात्मक विचार किंवा एखाद्या व्यक्तीची निंदा नालस्ती करणे ह्या देखील अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत. तुम्ही केलेल्या सेवेचं फळ या गोष्टी केल्यामुळे सुद्धा तुम्हाला मिळत नाही आणि तुम्ही केलेल्या सेवेमुळे तुम्हाला कुठलेही संकेत देवी देत नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुलदेवी जागृत अवस्थेमध्ये घरामध्ये वावरत असते. तिच्या सानिध्यात जायचं असेल, आपल्यामधलं आणि कुलदेवीमधलं अंतर दूर करून देवीचा सहवास मिळवायचा असेल, त्यावेळेस डोक्यामध्ये असलेले नकारात्मक विचारांना दूर करून तुम्हाला देवीचा सहवास मिळवावा लागेल. त्यावेळेस देवी तुम्हाला निश्चितपणे असे काही संकेत देईल ज्यामुळे तुमची सेवा देवीपर्यंत पोहोचलेली आहे हे तुम्हाला समजेल. पण काही महत्त्वाच्या नियमांचं पालन तुम्हाला आवर्जून करायचं आहे. शांत चित्ताने, स्थिर मनाने तुम्हाला देवीची सेवा उपासना करण्यासोबतच निंदा नालस्ती, कोणाची टीका, द्वेष, हीन भावना, नकारात्मक विचार दूर ठेवायचे आहेत.
ज्यावेळेस आपण आपल्या शुद्ध अंतःकरणाने कुलदेवीची सेवा उपासना करतो त्यावेळेस कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला काही ना काहीतरी संकेत देत असते. तर हे संकेत कोणते आहेत हे आता आपण जाणून घेऊयात. आता दिवसभरामध्ये कुलदेवीची जशी जमेल तशी मनोभावे तोडकी मोडकी जी ही सेवा तुम्ही केलेली असेल ती देवीपर्यंत पोहोचली आहे का, तर हे ओळखण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही रात्री झोपायला जाता आणि झोपल्यानंतर जर तुम्हाला एखादं स्वप्न पडलं असेल आणि ते तुमच्या देवीचं असेल तर याचा अर्थ देवी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि लवकरच तुमचे भाग्य तिच्या कृपेने उजळणार आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यासोबतच जर स्वप्नात देवी लाल रंगाच्या कपड्यामध्ये हसताना दिसली तर याचा अर्थ होतो की तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच काही चांगले बदल होणार आहेत आणि हा बदल जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात होऊ शकतो. स्वप्नात जर तुम्हाला दुर्गा देवीचे एखादे मंदिर दिसले, मग ते मंदिर शक्तिपीठांपैकी एक असेल, जसे की आपले साडेतीन शक्तिपीठ आहेत, माहूरचं रेणुकागड, त्याचबरोबर तुळजापूरची तुळजाभवानी असेल किंवा वणीची सप्तशृंगी देवी असेल किंवा कोल्हापूरची अंबाबाई असेल, यातलं कुठलंही मंदिर जर तुम्हाला दिसलं किंवा तुम्ही तिथे पूजा करत आहात असं जर तुम्हाला दिसलं तर हे स्वप्न अतिशय शुभ मानलं जातं. असे स्वप्न दिसणे म्हणजे लवकरच तुमच्या काही इच्छा पूर्ण होऊ शकतात असा याचा अर्थ होतो. स्वप्नात जर तुम्हाला दुर्गा देवीची मूर्ती दिसली तर हे खूप आनंददायी मानले जाते. हे स्वप्न सूचित करते की लवकरच तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. हे स्वप्न सांगते की तुमच्या मानसिक समस्यांपासून तुम्ही मुक्त होणार आहात. यासोबतच जर तुम्ही अविवाहित असाल तर दुर्गा देवीचे स्वप्न पाहणे हे अतिशय शुभ मानले जाते. हे स्वप्न जर तुम्हाला दिसले तर तुमचे लग्न लवकरच निश्चित होईल. विवाहितांना जर असे स्वप्न पडले तर त्यांना मुलाचे सुख मिळू शकते. हे स्वप्न देखील नवीन नव रोजगार मिळण्याचे संकेत आहेत आणि देवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच सकारात्मकता येऊ शकते. यासोबतच नवरात्रीमध्ये आपल्याला घुबड जर दिसले तर देवी आपल्यावर प्रसन्न आहे आणि आपल्या घरात धनसंपदा येणार असल्याचे संकेत आहेत. आपल्या स्वप्नात जर घुबड दिसला तरी हे स्वप्न उत्तम फल देणारे आहे. नवरात्रीमध्ये रस्त्यावरून जाताना आपल्याला शृंगारित सवाष्ण दिसल्यास आपल्या दुःखाचे दिवस सरले असून आपल्यावर देवीची कृपा होणार असल्याचे समजावे. हे लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होण्याचे संकेत आहे. जर नवरात्रीमध्ये नऊ दिवसांमध्ये कधीही सकाळी नारळ किंवा कमळाचं फूल तुम्हाला दिसलं तर दुर्गा देवीची आपल्यावर विशेष कृपा होणार आहे असे समजावे. नवरात्रीमध्ये मंदिरातून दर्शन करून बाहेर पडल्यावर गाय जर तुम्हाला दिसली तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होणार. नवरात्रीमध्ये आपण दर्शनासाठी घराबाहेर पडतच असतो आणि अशा वेळेस आपल्याला असे अनुभव येऊ शकतात. तर हे काही शुभ संकेत आहेत जे तुम्हाला सांगतात की कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न आहे आणि तुमची सेवा ही देवीपर्यंत पोहोचत आहे. आता बऱ्याच जणांच्या स्वप्नामध्ये navratri दरम्यान जर स्वप्नात नाग एका जागी बसलेला दिसला तर आपण त्याचा चुकीचा अर्थ काढायचा नाही. नाग जर दिसला तर हा अतिशय शुभ संकेत आहे. यामुळे आपल्याला लवकरच धनलाभ होऊन घरामध्ये संपन्नता येऊ शकते. navratri दरम्यान जर स्वप्नामध्ये शंख दिसला तर व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रगती होते, कारण ज्या प्रकारे शंखाच्या ध्वनीमुळे पूर्ण वातावरण घोळली जाते त्याच प्रकारे देवी आईच्या कृपेमुळे आपलं नाव संपूर्ण जगात गाजू शकतं.
आपल्या स्वप्नात एक लहानशी कन्या शिक्का देताना दिसली तर हा अतिशय शुभ संकेत आहे, कारण कुमारिका साक्षात दुर्गा देवीचं रूप असल्याचं मानलं गेलं आहे. तर अशा प्रकारे प्रत्यक्ष किंवा स्वप्नात मिळणाऱ्या संकेतावरून देवीची कृपा आपल्यावर असल्याचे कळून येते. नवरात्रीमध्ये आपल्या स्वप्नात देखील देवी लक्ष्मी दर्शन देत असेल तर आपल्याला धनलाभ होणार असे समजावे. यासोबतच नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करतो आणि जी पूजा मांडलेली असते त्या घटामध्ये आपण काही धान्य पेरलेलं असतं. त्या धान्याच्या रंगावरूनही काही शुभ अशुभ संकेत आपल्याला मिळतात आणि त्यावरून आपण ठरवू शकतो की आपली सेवा ही कुलदेवीपर्यंत पोहोचली की नाही. मान्यतेनुसार जवाचा वरचा भाग हिरवा आणि खालील भाग पिवळा असेल तर येणारे वर्षातले अर्धे वर्ष चांगले आणि अर्धे वर्ष हे अडचणीचे राहील. जर जवाचा हिरवा रंग पांढरा होऊन गेला तर येणारे वर्ष हे खूपच चांगले जाणार आहे. एवढेच नाही तर भगवती देवीची कृपा तुमच्या सर्व कुटुंबावरती राहील, सुख समृद्धी भरभराट होईल असे काही संकेत आपल्याला घरामध्ये मिळत असतात. नवरात्रीमध्ये पेरलेले सप्तधान्य जव किंवा गहू यांची जितकी चांगली वाढ होते तितका जास्त देवीचा कृपाशीर्वाद तुमच्यावर राहतो. यामुळे व्यक्तीच्या घरामध्ये सुख समृद्धी राहते असा संकेत आपल्याला मिळत असतो. मान्यतेनुसार जर कोंब दोन ते तीन दिवसात फुटले तर खूपच शुभ असते. navratri समाप्तीपर्यंत जव जगलेच नाही तर हे अशुभ मानले जाते. असेही होऊ शकते की तुम्ही योग्य पद्धतीने जव किंवा गहू पेरले नसावेत. यामुळे लक्षात येतं की सप्तधान्य जव किंवा गहू पेरताना योग्य पद्धतीने पेरावे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये एखादी सवाष्ण स्त्री तुमच्या घरामध्ये आली तर हा अतिशय शुभ संकेत समजावा. तिला कधीही तुम्हाला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. तुम्हाला तिची खणा नारळाने ओटी भरायची आहे. तिला तुम्हाला यथाशक्ती खायला प्यायला द्यायचं आहे. ज्यांचे दुर्गा सप्तशतीचे पाठ आहेत ते तुमच्या घरी काही घेणार नाहीत, पण तुम्ही तिची ओटी भरून तिची पाठवणी करू शकता, कारण देवी कुठल्या रूपामध्ये तुमच्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. यासोबतच नवरात्रीमध्ये आपण दुर्गाष्टमीला कन्यापूजन करत असतो. कन्यापूजनासाठी पाच, सात किंवा अकरा अशा कुमारिका आपण घरी बोलावून त्यांचा मानसन्मान करत असतो. पण जर तुम्ही बोलवलेल्या कुमारिकांपैकी एखादी कुमारिका जर अचानक तुमच्या घरी आली, म्हणजे तिला तुम्ही बोलवलेली नसेल किंवा तुम्ही तिला ओळखतही नसाल, तर अशा वेळेस हा एक देवीचा संकेत असू शकतो. जसं मी तुम्हाला सांगितलं, देवी तुमच्या घरामध्ये कोणत्या रूपात येईल हे तुम्हाला कळणार देखील नाही. त्यामुळे अशी कुमारिका जर तुमच्या घरामध्ये अचानक आली तर हा अतिशय शुभ संकेत आहे. तुम्ही इतके दिवस केलेली सेवा ही देवीपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे या कुमारिकेच्या रूपामध्ये कुलदेवी तुमच्या घरामध्ये आलेली आहे. त्या कुमारिकेचा तुम्हाला यथाशक्ती मानसन्मान करायचा आहे. तिचे पाय धुवायचे आहेत, तिला तुम्हाला खायला प्यायला द्यायचं आहे आणि त्यासोबतच एखादी भेटवस्तू देऊन त्यानंतर तिला निरोप द्यायचा आहे. शास्त्रानुसार नवरात्रीमध्ये देवीची पूजा केल्याने विशेष कृपा होते. या दिवसांमध्ये एखाद्या कुमारिकेने तुम्हाला एक रुपयाचं नाणं दिलं तर हा अतिशय शुभ संकेत आहे. असे घडल्यामुळे भविष्यामध्ये तुम्हाला धनलाभ होऊ शकतो.
या नऊ दिवसांमध्ये सर्वजण देवीला प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे उपाय करतात. या उपायांनी देवी प्रसन्न होऊन भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करते. शास्त्रामध्ये असे काही संकेत सांगण्यात आलेले आहेत जे या काळात दिसल्यास महालक्ष्मी सहित इतर सर्व देवी देवतांची कृपा प्राप्त होऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्ही जर नवरात्रीमध्ये शुद्ध अंतःकरणाने मनोभावे कुलदेवीची जशी जमेल तशी सेवा उपासना केली तर यापैकी कुठलेही संकेत तुम्हाला मिळू शकतात. म्हणजेच तुम्ही केलेली सेवा ही कुलदेवीपर्यंत पोहोचत आहेत आणि तुमच्या कुटुंबावरती कुलदेवीचे कृपाशीर्वाद राहतील असा या संकेतांचा अर्थ होतो. ज्या दिवशी नवरात्र सुरू होते त्यानुसार प्रत्येक वेळी वेगवेगळ्या वाहनातून देवी ही पृथ्वीवरती येत असते. देवीच्या वेगवेगळ्या वाहनातून येणे हे देखील भविष्याचे संकेत असतात. आणि यावर्षी आपली देवी जी आहे ती हत्तीवरून आलेली आहे. हा अतिशय शुभ संकेत आहे. हत्तीला गजलक्ष्मी असं सुद्धा म्हणतात. त्यामुळे देवीचे वाहन हे हत्ती असल्यामुळे या काळामध्ये आपल्याला सुख समृद्धी लाभू शकते. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करायची आहे. तर मैत्रिणींनो, नवरात्रीमध्ये तुम्ही केलेली सेवा ही कुलदेवीपर्यंत पोहोचते की नाही, ती कशी ओळखावी, तुम्हाला काय संकेत मिळतात याविषयीची माहिती अगदी थोडक्यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी कमेंटमध्ये नक्कीच त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी, कुलदेवीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.